नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. दरम्यानच ही मालिका अतिशय उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. या मालिकेत हळूहळू आश्रम केसचा एक एक पुरावा अर्जुनसमोर येत आहे. त्यामुळे ही मालिका संपणार का असा प्रश्न एका चाहत्याने जुई गडकरी हिला विचारला आहे आणि सायलीने ठरलं तर मग ही मालिका संपणार का याबाबत एक मोठा खुलासा केला आहे. नुकतंच जुई गडकरी हिने सोशल मीडियावर तिच्या चाहत्यांसोबत संवाद साधला. त्यावेळी तिने नेमके खुलासे करून जुईने चाहत्यांच्या शंका दूर केल्या आहे. तर एका चाहत्याने जुई गडकरीला विचारलं की हळूहळू सत्य समोर येत आहे, तर ही मालिका संपणार तर नाही ना? आम्हाला ही मालिका खूप आवडते. तर यावर जुईने सविस्तर उत्तर दिले आहे. Thank you. नाही, एवढ्यात ही मालिका संपणार नाही. अजून खूप गोष्टी बाकी आहेत. सध्या काही लोक मालिका पाहून रागवतात की काय चाललंय, तर काही लोक सांगतात की असंच चालू राहू देत, तर काही लोक सांगतात की आम्हाला ही मालिका पाहून खूप छान वाटतं. सगळ्यांना मी एवढंच सांगेन की गुन्हा मोठा तर शिक्षाही तेवढी मोठी. तुमच्या मनासारखं पाहायला मिळणार आहे. त्याची सुरुवात झाली आहे. त्यामुळे ठरलं तर मग मालिका अशीच पाहत रहा असं आवाहन जुई गडकरीने मालिकेसंदर्भात केलं आहे. तर मंडळी, ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.